राज ठाकरेंनी मनसे अधिकाऱ्यांना शिवतीर्थावर बोलावलं. महायुतीतील एंट्रीपूर्वी महत्त्वाची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झालेल्या असून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी पाच टप्प्यात मतदान पार पडणार आहे. महाराष्ट्रातून अधिक जागा जिंकण्यासाठी महायुतीचे प्रयत्न सुरू आहेत. महायुतीमध्ये मनसेला घेण्यासंदर्भात दिल्ली ते मुंबई बैठकांचं सत्र सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना महायुतीत सहभागी होण्याची शक्यता आहे. दिल्लीतील बैठकांचं सत्र संपल्यानंतर महाराष्ट्राची राजधानी मुंबईत बैठकांचं सत्र सुरू आहे. मुंबईतील वांद्रे येथील हॉटेल ताज लँड्स एंड येथे rajthackeray, मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यात बैठक सुरू आहे. या बैठकीनंतर rajthackeray विविध लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहेत. eknathshinde आणि devendrafadnavis यांच्यासोबत सुरू असलेल्या बैठकीनंतर rajthackeray काही लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणार असल्याचं माहीत आहे. राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना बोलावणं पाठवलं असून मनसेचे पदाधिकारी मुंबईत दाखल होत आहेत. नाशिकच्या अनेक पदाधिकाऱ्यांना राज ठाकरेंनी बोलावून घेतलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.